महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये तेवीस तारखेला तरकारी भाजीपाल्याचे बाजारभाव चांगलेच गरमागरम पाहायला मिळाले. म्हणजे फ्लावर असेल, कोबी असेल, दोडका असेल, गवार असेल, वांगी असेल, दुधी भोपळा असेल, अगदी या सगळ्या भाजीपाल्याचे बाजारभाव आज जास्त कडक झालं पा कडक झालेले पाहायला मिळाले. प्रत्यक्षामध्ये तेवीस तारखेला नारायणगावच्या मार्केटमध्ये भाजीपाल्याला प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळाला आपण जाणून घेऊया.
हे चार टाका भास्कर, हे चार टाका, ते चार टाका.
आपल्यासोबत आडतदार आहेत. भाऊ, आज तेवीस जून आहे. आजच्या तारखेला नारायणगावच्या मार्केटमध्ये तरकारी भाजीपाल्याला बाजारभाव काय मिळाला? सुरुवात करू फ्लावर कोबीपासून.
नमस्ते, मी सचिन बेलवडे, सचिन व्हेजिटेबल्स कंपनीचा मालक, प्रोपायटर. आज फ्लावरचे बाजार बाजार चांगले आहेत फ्लावरचे. बाकी सगळ्या स्टेशनला फ्लावरला सध्या मागणी असल्यामुळं फ्लावरचे बाजार बारा रुपयापासून तर सोळा सतरा रुपये चांगले माल संपलेले आहेत. कोबीचे बाजारभाव पण चांगले आहेत. कोबीचे बाजारभाव खर हलके खराब माल पाच सहा रुपये किलो, परंतु चांगले माल चौदा पंधरा सोळा रुपये सतरा रुपये किलोपर्यंत संपतात. कारल्याचे बाजारभाव खूप उच्चांकी गाठले असल्यामुळे कारल्याचे बाजारभाव पन्नास पंचावन्न पन्नास बावन्न पंचावन्न रुपये संपले. मिरचीची आवक जास्त असून मिरचीचे डिमांड कमी असल्यामुळे मिरचीचे बाजारभाव थोडे पड पडगड पडझड झाली आहे. मिरच्या आज काळ्या मिरच्या चाळीस रुपये किलो, तर उत्तम प्रतीच्या पिवळ्या मिरच्या चाळीस पंचेचाळीस किलो आणि हलके माल पंचवीस ते तीस रुपये किलो संपलेले आहेत. दुधीचे बाजारभाव थोडेसे पडले आहेत. दुध्या चांगल्या दुध्या पंचवीस रुपये किलो, पण हलके दुध्या पंधरा सोळा रुपये किलो संपलेले आहेत. बाकी गवारीचे बाजारभाव बाजार थोडेसे थोडे आज बाजारभावात घसरण झाली. गवार ज्या काल नव्वद रुपये पंच्याण्णव रुपये किलो, पण त्या आज ऐंशी ते पंच्याऐंशी रुपये किलो, नव्वद रुपये खपल्या. चवळीचे बाजारभाव थोडे उचलले आहेत कालपासून. चवळीचे बाजारभाव तीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो. बाकी लिंबूचे बाजारभाव नाहीचे, लिंबू पडले. दोडकेचे बाजार पन्नास ते साठ रुपये किलो. आणि तरी भेंडीचे बाजारभाव चाळीस पंचेचाळीस रुपये किलो भेंडी.
भेंडी भेंडी मका,
मकाचे चांगल्या जर चांगल्या प्रतीच्या मका असतील तर बारा पंधरा रुपये किलोपर्यंत संपतात. त्याच्या बिट्ट्या खपतात दोनशे अडीचशे रुपये उधाडा आणि हलक्या मका दहा बारा रुपये किलोपर्यंत संपतात.
फरशी,
फरशीची आवक नाही आहे, पण आली तर सातशे सत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपये किलो फरशी पण संपते.
पापडी,
पापडीची बाजार पापडी आणि घेवड्याची आवक अजिबात नाही आहे. घेवडा तरी थोड्या प्रमाणात आहे, घेवडा थो ऐंशी पंच्याऐंशी रुपये किलो होतो. पापडी आवक नाहीच आहे, आलं एखादा अर्धा वाटतं ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये किलो संपते.
शेवग्याच्या शेंगा,
शेवग्याची पण आवक नाही सध्या, शेवग्याची आवक नाही.
तोंडली,
तोंडली आज बाजारभाव पस्तीस चाळीस रुपये खपली. भुईमुगाच्या शेंगांची आवक आहे थोडीशी, हलक्या प्रतीची शेंगा चाळीस पंचेचाळीस रुपये किलो, चांगल्या प्रतीची शेंगा पन्नास ते पंचावन्न रुपये किलो संपल्या.
कांदे,
कांद्याचे बाजारात गोळे कांदे खपले वीस रुपये किलो, चांगल्या प्रतीचे कांदे सोळा सतरा आठ रुपये किलो, मीडियम कांदे बारा ते पंधरा रुपये किलो, बदले कांदे पाच रुपये सहा रुपये किलो.
बटाटे,
बायडे सध्या इंदोर बायडे आहे, आग्रा बायडेचे आणि इंदोर बायडेचे बाहेरून येतात गाड्या. आग्रा इंदोर बायडे पंधरा रुपये सोळा रुपये किलो, कधी कधी वीस रुपये किलो आणि आग्रा बायडे पण वीस रुपये किलोच्या आसपास संपतात.
हिरवी काकडी?
हिरव्या काकडी सुपर काकड्या पस्तीस रुपये किलो संपल्या. एक नंबर काकड्या तीसपासून पस्तीस रुपये किलो. बिटाचे पण बाजारभाव चांगले आहेत, बिटं पण तीस रुपये बत्तीस रुपये किलो संपली आहेत. आणि हलक्या परतीच्या काकड्या आहेत त्या बारा पंधरा रुपये वीस रुपये किलो खपलेत.
नारायणगावच्या मार्केटमध्ये आज सर्वाधिक आवक कशाची झाली?
सध्या सगळ्या आपल्या नारायणगाव मार्केटची खासियत आहे, सगळ्या प्रकारच्या मालाची आवक आहे. मिरचीची आवक आहे, दुधीची आवक आहे, भेंडीची आवक आहे, कारल्याची आवक आहे. एवं आज गाजराची सुद्धा आवक झाली आहे, गाजरसुद्धा वीस ते पंचवीस रुपये किलो खपले.
कैरी?
फ्लावर कोबीची पण आवक भरपूर आहे. कैरीचे बाजारात कैरी आता सीझन संपला आहे. कैरी तुरळक एखादा अर्धा लॉट येतो, आला तर मग चाळीस पंचेचाळीस चाळीस रुपये किलोच्या आसपास संपतात.
जास्त बाजारभाव कुठल्या भाजीपाल्याला मिळाले?
सध्या जास्त बाजार होणार सध्या कारल्याला बाजारभाव चांगले आहेत, पन्नास रुपये किलो, पंचावन्न रुपये किलो. दोडकेचे बाजारभाव आहे पन्नास पंचावन्न साठ रुपये किलो. सिमलाचे पण बाजारभाव चांगले, इंडस ज्या सिमला आहेत त्या पन्नास पंचावन्न किलो आहे. पेल्डियन सिमला थोड्याशा पस्तीस रुपये किलोच्या आसपास संपल्या. सगळ्यात जास्त बाजारभाव काकडी, सगळ्या मालाला बाजारभाव चांगले आहेत.
काय बाजार वाढतील, स्थिर राहतील? काय
बाजार बाजारभावात अजूनही आठ दिवसात असा अंदाज आहे थोडंसं वाढ होईल, कारण पावसामुळे बऱ्याचशा मालाचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं मालाचं हलक्या मालाचं प्रमाण जास्त झालेलं आहे. हलक्या मालाला हलके माल कुठेही विकले जात नाही. चांगल्या मालाचे बाजारभाव चांगले आहेत. इथून पुढच्या भा याच्यातही महिना ते दीड महिना बाजारभाव उतरणार नाहीत, मालाला बाजारभाव चांगले राहतील.
मे महिन्यामध्ये पडलेल्या पावसामुळे नारायणगावच्या मार्केटमध्ये येणारा भाजीपाला काही प्रमाणामध्ये आवक घटल्यामुळे बाजारभाव चांगले मिळत आहेत. फ्लावर कोबीला देखील बाजारभाव चांगले आहेत. गाजर, चवळी, घेवडा, फरशी या सगळ्याला बाजारभाव चांगला आहे. प्रामुख्याने भेंडीचे देखील बाजारभाव चांगले आहेत. भुईमुगाच्या शेंगांचे बाजारभाव थोडेसे कमी पाहायला मिळतात. नारायणगावच्या या मार्केटमध्ये येणारा भाजीपाला ताजा असतो. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर त्याची विक्री होते. आज वांग्याला सुद्धा बाजारभाव चांगला मिळालेला आहे. मकेला बाजारभाव चांगला आहे, दोडक्याला आहे, दुधी भोपळ्याला आहे, मिरचीला आहे, ढोबळी मिरचीला आहे. सगळ्याच भाजीपाल्याला बाजारभाव चांगला असल्यामुळे शेतकरी वर्ग समाधान व्यक्त करतोय. या ठिकाणचे असलेले व्यापारी, आडतदार, मार्केट कमिटीचे संचालक मंडळ, कर्मचारी यांचं चांगलं सहकार्य शेतकऱ्यांना होत असल्यामुळे शेतकरी बांधव समाधान व्यक्त करतोय. रोजच्या रोज शेतकऱ्यांना बाजारभाव समजत असल्यामुळे शेतकरी आपलं मत या ठिकाणी मांडायला येत असतात. आडतदार सुद्धा आपलं मत सांगत असतो. एकंदरीत नारायणगावच्या मार्केटमध्ये तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी तरकारीला बाजारभाव चांगला मिळाला. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.